हे बिंदात वासरू आहे, आदात वासरू आहे, विक्रीसाठी नाही, बरोबर ना? विक्रीसाठी नाही आहे, परंतु एक जबरदस्त असं तुम्ही शिंगाचा आकार त्याच्या पाहू शकता आणि पट्टीचं वासरू आहे. तर मालकाच्या हातात आहे आणि याची खासियत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असेल किंवा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा असेल, अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करण्याचं हॉस्टेल सुरू केलेलं आहे. आणि त्या हॉस्टेलमध्ये आपल्याला जर आपले विद्यार्थी टाकायचे असतील तर आपण एकदा अवश्य भेट देऊ शकता. त्यासाठी चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधू शकता. त्याचबरोबर या वासराच्या मालकाशी आपल्याला संपर्क साधायचा असेल तर त्यांच्यासोबतही आपण संपर्क साधू शकता. दादा नमस्कार, काय नाव म्हटलं आपलं?
अनिल कडवणे.
अनिल कढवणे, गाव तालुका भोकरदन, जिल्हा जालना. एकदा मोबाईल नंबर आपला
सत्याहत्तर सत्तर झिरो चार झिरो पाच चौदा.
सत्याहत्तर सत्तर झिरो चार झिरो पाच चौदा.
चौदा.
काय सांगाल बरं वासराबद्दल? किती दात आहे?
आधा ते आधा.
आदात वासरू आहे आणि पट्टीवरच आहे का?
हा.
स्पेशल पटावर पळण्यासाठी आहे. झाले का अजून एक दोन फेरे झाले का कुठं?
हा, तुपेवाडीला बैल आणि सनेगावला बैल.
तुपेवाडी आणि चनेगाव या ठिकाणी त्याला आपण पळवला. नंबरमध्ये बसला का? कसा कसा?
सहा पाच गाडी केली त्यानं सनेगाव.
बरं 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 ठीक आहे. हा हा पाचवा नंबर सहाव्या नंबरमध्ये निघालेला आहे. बरं, काय भविष्यामध्ये विक्रीचा प्लॅन आहे का? पण जेव्हा जर हा विक्रीला निघाला तर कळवणार आहे, तर त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. त्याचबरोबर त्यांच्याकडे म्हणजे शेतकरी आहेतच, पण सोबत जमेल तसा व्यापारही करतात. अशा प्रकारची इतर वासरं त्यांच्याकडे विक्रीला मिळू शकतात. याची विक्री सध्या ते करणार नाहीये. घरी त्यांच्या दावणीला त्यांच्याकडे तो आहे. स्पेशल तयारीचं वासरू आहे, लंब वासरू आहे आणि विक्रीला नाही, परंतु इतर म्हणजे बैलांचा बाजार व्यापार ते करतात, तर त्यांच्याकडे बैल मिळू शकतात, बरोबर ना? तर इतर बैलांसाठी आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास निश्चितपणे लाईक करा.
अशा प्रकारचे.
बिंदात वासरू आहे आणि जबरदस्त वासरू आहे. हो, ओके, चला धन्यवाद.
खडकी.